Marathi express.
विषय चालला नाही तर हा
8 वर्षाला तुला समजलं नाही म्हणजे हा पोरगे तुला दिसत नाही का?
काय समजत नाही मला. तिला काय मारून टाकू, फाशी देऊ ना? हा, चाललं नाही काय येऊन तिकडे गावाकडं?
मग तू तुला पाहिजे, आमचं पाहिजे, आमचं पोरगा नाही समोर चालला सांगायला हे पोरगे दिसत नाही तुला.
मग काय करायचं काय करायचं म्या? किती दिवस ते माझं पोरग मग किती वेळ समजून सांगितलं प्रत्येकाला?
हे पाहिलं, हे समोर पाहिलं.
हा अपमान हो का मान हो का, तुला सांगेल मी आता पहिलं बरं का.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला, हा व्हिडिओ आहे नगर जिल्ह्यामधला. नगर जिल्ह्यामध्ये घटना घडलेली आहे आणि या घटनेमध्ये पत्नी आपल्या पतीच्याच लग्नात पोहोचलेली आहे. गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. बघूयात काय आहे सविस्तर प्रकरण.
12 वर्षापूर्वी 2011मध्ये आणि तो मला त्रास ते द्यायचा आणि 2.5 वर्षापूर्वी मला घरातून हाकलून दिलं त्याने. आणि आता आम्हाला अचानकच माहिती मिळाली का तो अहमदनगरमध्ये पाईपलाईन रोडला मेघनंद हॉटेल या ठिकाणी लग्न करतोय. तर आम्ही तेथे आलो आणि त्याला पकडून पोलीस स्टेशनला घेऊन आलो. मी जी कंप्लेंट केली, जे गुन्हा दाखल केला त्याच्यावर योग्य कायद्याने कायदेशीर कारवाई व्हावी आणि माझ्यासोबत जी फसवणूक झाली ती अजून कोणासोबत होऊ नये असं मला वाटतं आणि त्याच्यावर कायदेशीर चांगली कारवाई करा.
बोलून घ्या, काय अडचण नाही. किती 100 चक्कर कापा नाही इथं, हा कापा नाही इथं, कापा नाही इथं, मी मोकळा इथं माझ्या.
तर मंडळी, वधूवर एकमेकांच्या गळ्यात हार घालण्याच्या तयारीत मात्र तेवढ्यात पहिल्या पत्नीची एंट्री झाली आणि पुढे काय घडलं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलंच आहे. अहमदनगर जिल्ह्यामधली ही घटना आहे. हिंदू संस्कृतीमध्ये विवाहाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एक विवाह झाला असताना दुसऱ्या कुठल्याही स्त्रीशी एक पुरुष विवाह करू शकत नाही. जर त्याला विवाह करायचा असेल तर त्याला आधी आपल्या पहिल्या पत्नीसोबत कायदेशीर पद्धतीने घटस्फोट घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि तसं न केल्यास काय कारवाई होऊ शकते असाच एक धक्कादायक प्रकार अहमदनगरमध्ये घडलेला आहे.
एका लग्नाची भलतीच गोष्ट सध्या समोर आलेली आहे. ऐन लग्नाच्या मंडपात जे घडलं त्यानंतर लग्न मंडपामध्ये एकच गोंधळ उडालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका मंगल कार्यालयामध्ये एका लग्न समारंभ हा सुरू होता. लग्न घटिका जवळ आलेली होती. वधूवर एकमेकांच्या गळ्यात हार घालणार होते आणि पूजा चालू होती. त्याच तयारीत असतानाच अचानक नवरदेवाची पहिली पत्नी ही मंडपात हजर झाली. त्यानंतर नवरदेवाची वरात थेट पोलीस ठाण्यात गेली आणि या प्रकरणी तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये नवरदेवाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विशाल पवार असं या आरोपी नवरदेवाचं नाव आहे. विशाल हा पहिल्या पत्नीला घटस्फोट न देताच दुसरा विवाह करत होता. विशाल पवार याचं आधीचं लग्न झालेलं आहे, त्याला एक मुलगा देखील आहे. पहिल्या पत्नीला घटस्फोट न देताच विशाल दुसरा विवाह करत होता, दुसऱ्या मुलीबरोबर विवाह करत होता आणि हे करत असताना उपनिबंधक कार्यालयात विवाह करून नंतर एका हॉटेलमध्ये लग्न सोहळ्याचं आयोजन देखील करण्यात आलेलं होतं. पतीच्या दुसऱ्या विवाहाची माहिती छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या पत्नीला कळाली. पत्नीने तात्काळ आईवडील आणि इतर नातेवाईकांसह नगर गाठला. नगरमधील मंगल कार्यालयाचा पत्ता शोधला आणि लग्न लागायच्या आत पत्नी लग्न मंडपात हजर झाले. लग्न मंडपात पहिल्या पत्नीचा चांगलाच राडा बघायला मिळाला. महिलेने आधी नियोजित वधूला चोप दिला. अचानक घडलेल्या या घटनेने नववधूसह नातेवाईकही गोंधळून गेले. वऱ्हाडींपैकी कुणीतरी पोलिसांना याची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस तात्काळ मंगल कार्यालयापर्यंत हजर झाले आणि लग्नाची वरात थेट पोलीस ठाण्यात घेऊन जाण्यात आली. पहिल्या पत्नीच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात विशाल पवार यांच्याविरुद्ध कलम 494 अन्वये गुन्हा देखील दाखल झालेला आहे. तर मंडळी, ही घटना नुकतीच घडलेली आहे. अहमदनगरमधली ही घटना आहे आणि या घटनेने सध्या खळबळ उडवून दिलेली आहे. पहिलं लग्न झालेलं असताना दुसरं लग्न करणं किती महागात पडू शकतं आता हे विशाल पवार यांना निश्चितच लक्षात येणार आहे. लग्न करावेत, परंतु व्यवस्थित चांगल्या पद्धतीने घटस्फोट जर का झालेला असेल तर दुसऱ्या लग्नाची परवानगी आपल्याला कायद्यान्वये आहे असं देखील नमूद करावंसं वाटतं. मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर निश्चितच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. मराठी एक्सप्रेस.